श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय महाराष्ट्र. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण हरतालिकेचे व्रत याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हरतालिकेचे व्रत हे हिंदू धर्मातील महिला आणि कुमारिका करतात. हे व्रत धार्मिक व्रत आहे, जे भाद्रपद शुद्ध तृतीयाला केले जाते. हे व्रत देवी पार्वतीच्या शिवप्राप्तीच्या तीव्र इच्छेवरून सुरू झाले, जिथे तिने आपल्या सखींच्या मदतीने तपश्चर्या करून शिवाला प्राप्त केले. म्हणूनच याला हरतालिका असे नाव मिळाले. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी तसेच अविवाहित मुलींना इच्छित वर मिळावा यासाठी केले जाते. या दिवशी उपवास करून गौरी शंकराच्या मूर्तीची पूजा करण्याची परंपरा आहे. हरितालिकेच्या व्रताचा अर्थ आणि महत्त्व. हरित म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली, म्हणून तिला हरतालिका असे म्हणतात. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला हे व्रत केले जाते. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात. अविवाहित मुली त्यांना हवा तसा वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. देवी पार्वतीला भगवान शिव प्राप्त करण्याची तीव्र इच्छा होती. तिने अनेक अनेक वर्ष तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि त्यांना प्राप्त केले. या तपश्चर्येमध्ये तिच्या सखींनी तिला मदत केली. या दिवशी महिला आणि कुमारिका उपवास करतात. गौरी आणि शंकराच्या मातीच्या मूर्ती तयार करून त्यांची पूजा केली जाते. हे व्रत केले जाते आणि ते व्रत पूर्ण झाल्यानंतर व्रताचे उद्यापन केले जाते. अशा प्रकारे हरितालिकेच्या व्रताबद्दल थोडक्यात माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.